सांगली शहरातील भीमनगर येथे अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाला रिकाम्या हाती परतावे लागले. भीमनगर परिसरातून डीपी रस्ता जातो आणि या डीपी रस्त्यालगत बांधलेली झोपडी वजा घरे हे अडथळा ठरत असल्याचे कारण देत आज ती हटवण्यात येणार होती. यासाठी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक घटनास्थळी पोहोचले, परंतु या भागातील नागरिकांनी अतिक्रमण काढण्यास तीव्र विरोध केला. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. तातडीने पोलिसांचा फौजफाटा हे घटनास्थळी बोलवण्यात आला, परंतु अतिक्रमण हटवण्यास नागरिकांनी तीव्र विरोध केल्याने अतिक्रमण काढण्यासाठी गेलेलं पथक केवळ 2 घरांचे अतिक्रमण हटवून माघारी परतले.
आज अतिक्रमण काढण्यासाठी संजय गांधी झोपडपट्टी येथे अतिक्रमणचे पथक पोलीस फौजफाटासहित दाखल झाले होते. त्या अगोदर मला एक महापालिका प्रशासनाला एक प्रश्न आहे. गेले आम्ही 8 वर्ष झालं झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीनं लढा चालू आहे. लढा अंतिम टप्प्यात येऊन आज संजय नगर पत्राचाळ येथे लोकांचे सिटी सर्वे नावावर लावायचे काम चालू असताना ते बाकी सगळे कामं सोडून तेथील झोपडपट्टी काढण्यामागचा काय हेतू आहे हे आज स्पष्ट झाला पाहिजे. याच्या अगोदर महापालिकेने त्या इंगळे नामक महिलांची घर आहे, त्या घराला जायला रस्ता नाही असं सांगत होतं. त्यानंतर म्हणतात की इंगळेंचा प्लॉट आहे, त्याला जायला रस्ता नाही. आता सांगतात की डीपी लाईन आहे, त्यात रस्ता नाही. पण सुप्रीम कोर्टाचा एक ऑर्डर असा आहे की 12 वर्ष जर आपण एका जागेवर राहत असेल, तिथं जर आपल्याला कोण अटकाव नाही केला, ती जागा आपोआप आपल्या नावावर होत असते. नावावर होत असताना असं झालं एक प्रकार की आम्ही आंदोलन करताना आमचे मित्र येऊन तिथं आमचा GR बघून, आमचा लढा बघून जयसिंगपूर महापालिकेत जाऊन त्यांनी त्यांच्या झोपडपट्टीतील 180 लोकांचे घरं सातबारा लावून घेतले आपल्या नंतरनं. तर संजय गांधी झोपडपट्टी वेगळी आहे, नवीन वसाहत जळीत म्हणून हा भाग वेगळा आणि गोकुळनगर म्हणून हा भाग वेगळा. आज सुदैवानं आपले महापालिकेत शिरोळ तालुक्यातील मसने मॅडम आणि मान्नूर साहेब म्हणून आहेत, जे नगररचनाकार आहेत, ह्या दोघांनीही तिथं शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर झोपडपट्ट्यासनी घरा नावावर लावून दिलेत. कर्तबगार अधिकारी असताना आपल्या इथली नावं का लागत नाही? आता 8 वर्ष झाले या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करतोय. आपल्या मागून जयसिंगपूरचं नावं झाली, सातबारा नावं लागली, सिटी सर्वांना नावं लागलीत. तिथं वाटप ही माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात आले. एवढा मोठा चांगला आपल्याला स्कोप असताना महापालिका का करत नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचा हे माझा प्रश्न आहे महापालिकेला प्रशासनाला की संजय गांधी झोपडपट्टी, गोकुळनगर झोपडपट्टी आणि नवीन दलित वसाहत हा झोपडपट्टी, हा तिन्ही झोपडपट्टी वेगवेगळे असताना प्रस्ताव तुम्ही एकच आहे म्हणून कसं काय पाठवता? म्हणजे जाणून बुजून ह्यात काढा घालण्याचा प्रयत्न काही नगरसेवक करत आहे आणि ह्याचा खुलासा योग्य वेळी करण्यात येईल. आणि महत्त्वाचं काय, आपण महापालिकेतले काही अधिकारी नगरसेवक हाताशी धरून ही झोपडपट्टी नावावर कसं होऊ नये हे बघत आहे. त्यामुळं आतापर्यंत 13 ते 14 वेळा सिटी सर्वेला जाऊन ते प्रस्ताव परत आले. का परत आले की जाणून बुजून त्यात त्रुटी ठेवली जात्या. महापालिकेतल्या सक्षम जे आयुक्त साहेब आहेत आता, त्यांनी ह्या गोष्टीकडं लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून त्या खालच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जळीत वसाहत, संजय गांधी झोपडपट्टी आणि गोकुळनगरमधली लोकांची नावं लागू नये असा कोण प्रयत्न करत आहे त्याचा खुलासा त्यांनी करावा. आणि परत जर झोपडपट्टी आमच्या इथल्या रहिवाशांना जर काढण्यात कोणी आलं तर झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने सगळ्यात मोठा लढा तिथं उभा केला जाईल असा मी इशारा देतो.
वार्ड नंबर 10 संजय गांधी झोपडपट्टी भीमनगर सांगली येथे एक 3 महिन्यापूर्वी दिवाळीच्या पूर्वी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या नगररचना विभागाने घरे काढण्याची नोटीस दिली होती. त्यानंतर मी स्वतः या भागाच्या माजी नगरसेविका समाज कल्याण सभापती विद्याताई कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आणि झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं महापालिकेवर प्रचंड असा मोर्चा काढला आणि मोर्चा काढून आयुक्तांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी झोपडपट्टी काढण्याची तात्पुरती स्थगिती दिली होती. त्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांना 2 ते 3 वेळा जाऊन भेटलो की ही जी झोपडपट्टी आहे ती गेली 50 वर्ष झाले इथं लोक राहतात, यांना घरपट्टी आकारणी केलेली आहे. या ठिकाणी त्यांना लाईट आहे, पाणी कनेक्शन आहे, या ठिकाणी महापालिकेने रस्ते गटारी आदी सुविधा सगळ्या केलेल्या आहेत आणि या ठिकाणी मालमत्ता सदरी नावं लावण्याकरता या घरांचा लेआउट देखील तयार आहे. मालमत्ताला नावं लागायला सुरुवात झालेली आहे आणि असं असताना महापालिकेनं नोटीस काढून सदरची घरं काढण्याचा प्रयत्न केला होता. आज सन्माननीय आयुक्त साहेब यांना पुन्हा हे घरं काढण्यास आले असता मी व माजी समाज कल्याण सभापती नगरसेवक विद्याताई कांबळे आम्ही दोघं जाऊन आयुक्त साहेबांना विनंती केली की सदरची कारवाई थांबा. या ठिकाणी लोक गोरगरीब राहतात, मागासवर्गीय राहतात. 2 ते 2 मुली या ठिकाणी डिलिव्हरी झाल्या आहेत. या ठिकाणी आमची लोखंडे मावशी हे घरं काढण्याच्या धक्क्यानं दवाखान्यात ॲडमिट आहे, उपचार घेत आहे.
आज प्रभाग क्रमांक 10 मधील भीमनगर झोपडपट्टी या ठिकाणी महापालिका प्रशासनाने तातडीचे अतिक्रमण विभाग असू दे, गृह खात्याचा विभाग असू दे, आज बोलवून झोपडपट्ट्या काढण्यासाठी आज महापालिकेने प्रेशर करत असताना आज स्थानिक सर्व नागरिकांनी मिळून त्यांना विरोध केला असता आज ते अतिक्रमण दोन झोपडपट्ट्या काढून त्यांनी थांबवायचे या ठिकाणी आश्वासन महापालिकेने दिलेलं आहे. आमचं महापालिकेला प्रश्न आहे, आज या ठिकाणी डीपी रस्ता म्हणून सांगितला जातोय, या ठिकाणी नैसर्गिक नाला आहे, या ठिकाणी कोणतीही सोयी सुविधा नसताना डीपी रस्ता नेऊन कुठं जोडला जाणार आहे? रस्ता आणि नाला म्हणजे इथं काहीच सोयी सुविधा नसताना कुणाच्या सोयीसाठी हा रस्ता करत आहेत किंवा अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करत आहेत? आयुक्तांनी ह्याचा सुद्धा खुलासा करावा आणि ज्या ज्या प्रॉपर्टी आहे किंवा ज्यांनी हे तक्रार केलेला आहे, माझा प्लॉट आहे आणि त्यांना रस्ता मिळावा, त्यांचा प्लॉटचा त्यांनी पहिला व्हेरीफाय करावं, त्यांनी त्यांचा प्लॉट कुठं आहे हे त्यांनी येऊन दाखवावं, मग आमच्या झोपडपट्ट्या काढाव्या. आणि जर झोपडपट्ट्या काढायचंच असेल तर त्यांना पर्यायी सुद्धा व्यवस्था द्यावी अशी आमची महापालिका प्रशासनाला मागणी आहे. आणि याच्यानंतर जर प्रशासनाने या ठिकाणी अतिक्रमण काढायसाठी आले तर त्यांनी आधी इथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून मग या ठिकाणी झोपडपट्ट्या काढाव्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आमची ही तिसरी पिढी आहे आणि हे अचानक असं आल्यामुळं आम्हाला आता पळती धूळ म्हणजे थोडी झालेली आहे आणि डायरेक्ट त्यांनी आमच्या घरं काढायचं असा निर्णय घेतला आहे. मग आमची मुलं बाळं लहान आहेत, आमचं हे सगळं परपंच घेऊन आम्ही कुठं जाणार? त्यांनी आम्हाला कुठं चांगली सोय करून द्यावी आणि मग आम्ही स्थलांतरित होऊ शकतोय. आणि मागं प्लॉट आहे हा आत्ता आम्हाला आत्ताच कळतोय आणि रस्ता हा कधीच इथं झाला नाही आहे किंवा ती महिला कोण आहे ती आम्हाला इथं सांगायलाच कधी आली नाही की माझा प्लॉट आहे आणि काय, ती बाहेरूनच असं बोलते. आणि आमच्या लोकांनी इथं घेतलेले आहे नोटीस, त्यांना लिहिताच वाचता येत नाही. घेतल्यानंतर कळलं की ही अतिक्रमणाची नोटीस आहे. मग ही आता त्यांनी म्हणतात तुम्ही नोटीस घेतलाच कसं, मग आम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हटल्यावर आम्ही घेणारच नाही. की त्यांनी आम्हाला आधी नोटीस द्यायच्या आधी त्यांनी सांगायला पाहिजे होतं मीटिंग घेऊन आणि मग ह्याच्यावर काय ती कारवाई करायला पाहिजे होती. आम्हाला पर्याय व्यवस्था आधी त्यांनी करून द्यावी कुठं तर आणि मग आम्हाला काढण्याची परमिशन आम्ही देतो त्यांना.